हडको न्यूज नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण सिडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी
शिवसेना जिल्हा प्रमुख विनय पाटील गिरडे यांचा वाढदिवस सिडको हडको परिसरात उत्साहात संपन्न. नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे माजी उपमहापौर तथा नांदेड जिल्हा शिवसेनेचे विद्यमान जिल्हा प्रमुख विनय पाटील गिरडे यांचा वाढदिवस 2 नोव्हेंबर रविवार रोजी अतिशय उत्साहात मित्रमंडळीच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी सामाजिक न्याय मंत्री माननीय संजय शिरसाट यांच्यासह नांदेड उत्तरचे आमदार माननीय बालाजी कल्याणकर, नांदेड दक्षिणचे आमदार माननीय आनंदराव पाटील तिडके बोंढारकर, हदगाव विधानसभेचे आमदार बाबूराव कोहळीकर यांच्यासह अनेक ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी, राजकीय पक्षातील मंडळी, व्यापारी वर्गातील मंडळी, सिडको हडको नांदेड परिसरासह नांदेड जिल्ह्यातील मित्रमंडळी, प्रतिष्ठित मान्यवरांसह अनेक विनय भाऊ गिरडे चाहत्यांनी गर्दी केली होती. यावेळी नांदेड दक्षिणचे आमदार माननीय आनंदराव पाटील तिडके बोंढारकर विनय पाटील गिरडे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना म्हणाले,
सर्वप्रथम मी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आमचे बंधू विनय पाटील गिरडे यांना मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आई जगदंबा त्यांना उदंड निरोगी असं आयुष्य देवो. त्यांच्या मनामध्ये जे काही आशा आकांक्षा आहेत ते पूर्ण हो अशी आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. जे काही दिवसभरापासनं त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव या ठिकाणी होतोय, आपण बघतोय की शेकडो लोकांनी त्यांना शुभेच्छा दिल्यात. हारांचा मोठा ढीग आणि गुच्छा असा ढग या ठिकाणी लागलेला आहे. आपण त्याच्यातूनच त्यांचं नेतृत्व, कर्तृत्व याच्यातून दिसून येतं. लोकांचं जे काही प्रेम आहे त्यांच्यावरती ते यामधून निश्चित दिसून आलेलं आहे. आणि जे काही सिडको हडको या भागामध्ये एक त्यांची पकड, चांगली पकड या ठिकाणी आहे आणि जनतेचं जे प्रेम आहे तर वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी दिसून आलेलं आहे. निश्चित आम्हाला पुढच्या काळामध्ये जे काही त्यांच्यावरती जनतेचं प्रेम आहे याचा निश्चित पक्षाला मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे. म्हणून त्यांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.